पर आ चुकी है. इस गाड़ी में पधारे यात्रियों का यहाँ हम हार्दिक स्वागत करते हैं.
नमस्कार मंडळी, मी आहे संतोष. konkanatil nisarg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मी आता आलो आहे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवरून आमची गाडी होती 7:30ला, पण ती 2 तास लेट आहे. नवीन स्टेशन बनवलं, याचा व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे असं आहे, बाहेरून दिसतोय Sindhudurg railway station. नवीन सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनचा लुक. तर आता आम्ही आलोय रेल्वे स्टेशनला, Sindhudurg railway station. हे असं बनवलं आहे Sindhudurg railway station, खूपच छान आहेत. असं वाटतं की रेल्वे स्टेशनला येलंय, एअरपोर्टला येलंय. तुम्हाला असं दिसेल. आता रात्रीचे 7 वाजले संध्याकाळी. हे इकडे असं गार्डन बनवलंय. हे तुम्ही इकडे पार्किंग वगैरे करू शकता गाड्या. आणि हे असं गार्डन बनवलंय. झगमगीत करून टाकल्याने आता.
हे इकडे मेरवा लावल्याने आहेत, मेरवा हरिण, हे ससो. हे असे फोटो लावलेले आहेत. सिंधुदुर्ग भोगवे समुद्र किनारा हा दिसतोय तो. हे असे मोठे मोठे फोटो लावलेले आहेत. पवने समुद्र किनारा, नेवती समुद्र किनारा, देव रवळनाथ गिरोबा मंदिर रानबांबुळी या मंदिराचा फोटो लावलेला आहे. वालावल, या वालावल मंदिर आणि सिंधुदुर्ग तलाव आणि अशी इथे झाडं लावलेली आहेत. आणि तुम्ही समोरच नेला की मोठं बोर्ड लावल्याने सिंधुदुर्ग म्हणून. हे बघा, हे आपला सिंधुदुर्ग. कचऱ्याचं डबं बिबं लावले नाही, पण कचरो टाकतात काय काय समजणार नाही. कचऱ्याचं पुरेपूर इस्तेमाल डब्याचं करू होयो लोकांनी, तर साफसफाई राहतली. आणि इकडे बघूया काय काय लावल्याने आता. उद्घाटन केलेले नाही त्या टायमातून. कोकणची शान म्हणून ओळखली जाणारी ही कोकणची रानमेवा.
हायवे दाखवले नाही. ह्या चतुर्थीक लागता सगळा सामान माटयेक बांधाक, माटयेक ह्या सगळा बांधाचा लागता. कांगलाई, तारगुच्छ ह्या सगळा माटयेक बांधाचा लागता. ह्या आमका सगळा आणूचो लागता. माटयेक बांधून झाला की माटी ओके. भराडी देवी मंदिर अंगणेवाडीचा दाखवलेला फोटो. इथे रज्जटकोट समुद्र किनारा, कोळंब, हे असं इकडे सगळा लावलेला. आणि ह्या असा गार्डन आहे. तुम्ही यावा, फोटोशूट करा. हे अशी फोटो काढतात. जो तो येता तो पहिलो फोटो काढता. रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला मी दाखवतो. बाहेर नवीन, आतमध्ये जुना. चला तर जाऊया आपण आतमध्ये. तिकीट घर आहे रेल्वे स्टेशन. कुठची गाडी जाता काय माहिती. असं आहे आतमध्ये. हा संपूर्ण शेड एवढा बांधलाय, पण मधी मधी अशी बसण्यासाठी बांधलेले आहेत. काय अजून काय घेवता नाही का नाही ग? ह्या बघ, ह्या ठेळी येता का? ह्या घेऊ काय होता ह्या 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 मस्त.
तेच घेतलाय ना?
हा हेच आहे ना?
हो.
एकच हा. चल मग चल.
अजून दुसरं रेस्टॉरंट काय तरी.
आगळ घेतलो, खाजा घेतला, लाडू घेतले, आणि काय घेतला ग? तर हा व्हिडिओ इथेच संपवूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बायको माझी सांगू काय कोकणची माती, गळ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.